इथे लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. अनेक वेळा एकाच जागेवर दोन पक्षांकडून दावा करण्यात येतोय. तसंच आता दक्षिण मुंबईच्या जागेवर ठाकरे गटानं दावा केल्यावर आता काँग्रेसकडूनही दावा करण्यात आला. महाविकास आघाडीसाठी लोकसभा निवडणूक सोपी जाणार नाही, कुणीही सार्वजनिक वक्तव्य किंवा दावे करू नयेत असा इशारा काँग्रेसचे नेते milind deora यांनी ठाकरे गटातील नेत्यांना केलाय. ठाकरे गटानं दावा केल्यास काँग्रेसही दावा करून उमेदवार निश्चित करेल असंही देवरा म्हणाले. तर महाविकास आघाडीत अजिबात मतभेद नाहीत, मिलिंद देवरांनी अस्थिर आणि सैरभैर होण्याची गरज नाही असा टोला ठाकरे गटाच्या नेत्यांनी लगावला आहे.
दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, MVAसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते. मला आशा आहे की आजचा हा संदेश आपल्या माध्यमातून मुंबई आणि दिल्लीतील महत्त्वाच्या लोकांपर्यंत पोहोचेल.
अजिबात मतभेद वगैरे नाही. मिलिंद देवराजी हे महाविकास आघाडीतले एक सन्माननीय नेते आहेत आणि मिलिंद देवराजींच्यासाठी मी स्वतः प्रचार सभा सुद्धा केलेली आहे. मी स्वतः त्यांच्यासाठी प्रचार सभा केलेली आहे. जेव्हा आघाडीचा भाग म्हणून ते जेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते आणि आम्ही गणराज्य संघ राष्ट्रवादीचा घटक होता त्यावेळेला आम्ही त्यांच्यासाठी सभा केलेली आहे. त्यामुळे त्यांनी अस्थिर आणि सैरभैर होण्याचं काही कारण नाही आणि कुठलाही आमच्यामध्ये म्हणजे उगाच असं काही हा असं म्हटला तो तसं म्हटला असे काहीही कुठलेही गैरसमज अजिबात नाहीत. मुद्दा एवढाच आहे की अधिकृत चर्चा होऊ द्या, अधिकृतरित्या लोक एकत्र बसू द्या. आत्ता उगाचच याला इतक्या जागा गेल्या, त्याला तितक्या जागा गेल्या, हा हा जागेचा फॉर्म्युला ठरला, अशा काहीही म्हणजे ढगात गोळ्या मारण्यात अर्थ नाही, एवढं नक्की.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.